बघा मुलांनो, आज आपण चला संख्या बनवूया यामध्ये कसं वापरायचं आहे ते साहित्य हे शिकणार आहोत. सर्वात प्रथम बघा, तुमच्या समोर जो तक्ता दिलेला आहे त्या तक्त्यावर काळे आणि पांढरे डॉट दिलेले आहेत. आता यामध्ये जो काळा डॉट दिलेला आहे तो एकक म्हणून आहे आणि जो पांढरा दिलेला आहे डॉट तो दशक म्हणून आहे. समजतंय का तुम्हाला?
हो.
हे सोप्या सूचना. ओके, आता मी जेव्हा ही बांगडी ठेवेल तेव्हा तुम्हाला काही काळे डॉट येतील ह्या बांगडीच्या आतमध्ये आणि काही पांढरे डॉट येतील. त्याच्यामध्ये तुम्हाला काळे डॉट किती आहे मोजायचे, पांढरे मोजायचे. आता मला मानसी सांग, पांढरे डॉट म्हणजे काय सांगितलंय?
दोन दशक
दशक. Very good. आणि काळे डॉट म्हणजे काय सांगितलंय यश?
एकक
एकक. Very good. मग आता तुम्हाला समजा उदाहरणार्थ बघा, आता हे एक गणित आलेलं आहे, हा ही एक संख्या तयार झालेली आहे. या संख्येचं सांगू शकेल मला कोणी कसं येईल? सांग बेटा रोशन.
तेवीस.
तेवीस. तू तर डायरेक्ट उत्तर सांगितलं. बघा, यामध्ये दोन पांढरे डॉट आहेत. पांढरे डॉट म्हणजे काय सांगितलं होतं मी?
दोन दशक.
दशक. मग एक दोन, दोन दशक म्हणजे किती?
वीस.
वीस. Very good. आणि सुटेमणी किती आहेत? एक दोन तीन, तीन काळे डॉट म्हणजे एकक, तीन एकक.
एक
मग वीस आणि तीन तेवीस.
तेवीस.
वीस आणि तीन किती?
तेवीस.
तेवीस. ही संख्या तुमची तयार झालेली आहे, बरोबर? आता दुसरी एखादी संख्या बनवूया. बघा, ही बघा, ही संख्या दिसते का तुम्हाला?
हो.
कोण सांगतो? मानसी सोडवतो बरं, ही संख्या कशी आहे?
दशक दोन आणि एकक दोन.
एकक एकक किती दिसत आहेत बघ?
तीन.
तीन. Very good.
तेवीस.
ही पण तेवीसच झाली का तयार? Very good. मानसीने छान संख्या बनवली, तेवीस. आता पुढची संख्या कोण बनवतोय? रोशन बनव रे.
दहा एक दशक आणि तीन एकक म्हणजे तेरा.
हा, तेरा. Very good. एक दशक तीन एकक तेरा.
तीन एकक तेरा.
Very good. आपण अजून मोठ्या संख्या बनवू शकतो. ती रिंग आहे ब्ल्यू कलरची, बघा ठेवतो बरं, कुठेही ठेवू शकता हा तुम्ही. आता बघा, आता सांगा तर तन्वी सांग बरं बेटा, दिसतंय का तुला?
पाहायला येईल. हो, पण ते वरून
हां सांग तन्वी, किती दशक?
मोजा.
पाच दशक
काळे पाच पाच
पाच
दशक किती? पाच
दशक
दशक
दशक. व्हेरी गुड.
पाच पाच पाच
आणि एकक किती?
तीन
एकक चार चार चार
चार
एकक पण पाच.
पाच
बघा मी पाच केले आता. पाच दशक पाच एकक म्हणजे संख्या कशी तयार झाली?
पंचावन्न पंचावन्न चौवन्न पाच पंचावन्न.
पंचावन्न. व्हेरी गुड. पन्नास आणि पाच पंचावन्न. एकदम छान. बघा अजून आपण वेगळी संख्या तयार करूया. यश बनव रे बेटा ही संख्या. दिसते का तुला? बनव, सांग दशक किती?
दशक तीन तीन दशक पाच पाच
व्हेरी गुड.
पाच पाच एक
एकक
पाच एकक. मग संख्या कशी वाचणार? तीस आणि पाच
पस्तीस.
पस्तीस
पस्तीस. पस्तीस डायरेक्ट सांगताय, व्हेरी गुड. पण आपण मग संख्या वाचन इथे कशी करणार? ती, ती, तीस आणि पाच पस्तीस.
पस्तीस.
बघा आपण या पद्धतीने तुम्ही वैयक्तिक पण खूप साऱ्या संख्या याच्यापासून बनवू शकतात, बरोबर? प्रत्येकाने समजा अशा वेगवेगळ्या वेगवेगळ्या ठिकाणी घेतले तर खूप अंक तुम्ही बनवू शकता, खूप संख्या बनवू शकतात, त्याचं लेखन करू शकतात, त्याचं अक्षरी लेखन करू शकतात, बरोबर? किती मुलांना हा खेळ आवडला? आवडला सगळे? तुला पण आवडला? Very good. तर आपण या तक्त्यामध्ये चला संख्या बनवूया, एकक आणि दशकाच्या संख्या बनवल्या. याच्या पुढच्या तक्त्यामध्ये आपण अधिक एकक दशक शतक अशा संख्या बनवू शकतो. या पुढचा तक्ता असा आहे, एकक दशक शतकचे चिन्ह घेतलेले आहे आणि ह्या संख्या पण आपण यापासून बनवू शकतो.